आई एकविरा प्रसन्न घोट. काय वाटतं तुम्हाला हा बॅनर बघून आज मैदानामध्ये कोण असेल? सर्जा असेल का दुसरा कोणी असेल? तर चला जास्त वेळ नाही. नमस्कार मित्रांनो, आज उसटणेकरांचा भव्य दिव्य मैदान आहे आणि खूप सारे लढती आजच्या या मैदानामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. तसंच मैदान पण खूप छान आहे. उसटणेकरांचं आयोजन नियोजन म्हटलं तर एक बघा बरेचसे गाडा मालक हे आयोजन नियोजन करते आहेत. त्याही नेहमी कायम बाईट देतात आपल्याला की कुठेतरी उसटणेवाल्यांचा एक आदर्श घ्यायचा आणि त्या प्रकारे आपल्याला ज्या सुनील बोपे आहेत रेडगरचे, त्यांनी पण त्या मागच्या मैदानामध्ये त्याचं आयोजन केला आणि आज उसटण्याचं जे आयोजन आहे हे खूप छान आहे. पाच चमचम त्या ट्रॉफी आहेत. कुठेतरी आज इथून काहीतरी पाच सन्मान चिन्ह प्रत्येक गाडा मला घेऊन जाईल, ज्या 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 गाड्या मोठ्या मोठ्या होतील त्यांच्या. आणि तसं मैदानामध्ये आज कोणकोणते नंदी आले आहेत आपण ते पण बघूया. आणि मैदान आजचा हा लाईव्ह असणार आहे, एम टी सी लाईव्हवर लाईव्ह चालू आहे, कारण पुढचा आता नक्कीच रितसर मैदान चोवीस तारखेला येतं, तो सुद्धा लाईव्हचा दिसणार आहे. आणि बरेचसेच आज गाडा मालक इथं उपस्थित आहेत. कालचा मैदान झाला, नक्की प्रत्येकाला वाटलं असेल आज मैदान होतंय का नाही होतंय, कारण पुसेगावचा हिंदकेसरी मोठा मैदान झाल्यानंतर प्रत्येकाची या होती की आजचा मैदान कसं होईल. आजचा मैदान पण उसटण्याचा भव्य दिव्य आहे, कारण उसटण्याचा मैदान म्हटलं की नक्कीच एक काय मोठा मैदान असतंय. तर या मैदानामध्ये कोणकोणते नंदी आले ते बघूया आणि थोड्या प्रकारे आपण जे आता गट चालले या गटामध्ये कुठली कुठली बैला पल्ल्या पलाला जाणार आहेत ती बघूया. चला धन्यवाद. एक फोटो समोर तुम्ही बघू शकता जिगर वजीर ग्रुप कोलीकोपर यांचा पब्लिकचा किंग वजीर आजच्या या उसरण्याच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि बघा बघायलाच किती छान वाटतं बैल आणि खरोखर खूप मोठी कारकिर्दी या वजीरची आहे. खिरखालीच्या मैदानामध्ये मला वाटतं याची गाडी पडली, पण आज उसरण्याच्या मैदानामध्ये दाखल झाली आहे. बघूया संध्याकाळीपर्यंत आपल्याला याची गाडी पाहायला मिळाली तर नक्कीच काही आपण त्यांची छोटीशी एक मुलाखत घेऊया. समोर तुम्ही बघू शकता डॉक्टर किरण शेठ शेलार वांगणी यांचा घरचा साज आजच्या या उसटण्याच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. ज्या बैलाची मला वाटतं आल्या आल्याच खूप सारी चर्चा झाली, असा कायम चर्चेत असणारा फायर. आणि त्या साईडला तुम्ही बघू शकता अर्जुन, कदाचित आज घरची गाडी पण पळू शकते किंवा पायऱ्यामध्ये पण असू शकते. चला दोन्ही बैलांना आपण आजच्या या गुलासाठी शुभेच्छा देऊया. आणि त्यांचे सर्व सहकारी आणि टीम बसले तिथं. इकडे समोर तुम्ही या साईडला बघू शकता मुरबाड एक्सप्रेस बच्चा, म्हणजेच आता तुम्ही बघू शकता अनिकेत शेठ निगुकर म्हणजे खार्डी, खार्डीकरांच्या नावाने याचा करार झालेला आहे आणि आजच्या मैदानामध्ये बच्चा सुद्धा दाखल झालेला आहे. समोर तुम्ही बघू शकता स्वर्गीय बालू शेठ पाटील मोह पनवेल यांचा कायम चर्चेत असणारा सेवन एट सेवन एट पक्षा आजच्या या उसरण्याच्या मैदानामध्ये तुम्हाला पलताना दिसेल. बघूया संध्याकाळी जसे काही लढती होतील त्या आपण शूट करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन आणि आजच्या गुलासाठी आपण पक्षाला सुद्धा शुभेच्छा देऊया. इकडे या साईडला समोर तुम्ही बघू शकता अनुराग गणेश भंडारी चिंचवली, चिंचवलीकरांचा ओव्हरटेकिंग छोटा लक्ष आजच्या या उसरण्याच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. सोबत असेल छोटा सैराट सुद्धा त्यांचा घरचा साज आज या मैदानामध्ये दाखल झालेला आहे.
शरद जमले
सैराटची लक्षजी आणि लक्षजी गाडी पण जमलेली आहे.
याची याची जमले आता.
बघूया चला गाडी जशी झाली आपण त्यानंतर गुलालाचा मानकरी झाल्यानंतर आपण मुलाखत सुद्धा घेऊया. ये लक्ष ये.
ये ये.
समोर मित्रांनो तुम्ही बघू शकता ज्या बैलाची अखंड मुंबईमध्ये चर्चा चालू आहे असा पालेगावकरांचा बावऱ्या आजच्या उसाटण्याच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि बघूया जशी गा बावऱ्याची गाडी झाली, गुलालाचा मानकरी झाला, आपण त्याची मुलाखत सुद्धा घेऊया. चला आजच्या गुलालासाठी आपण बावऱ्याला शुभेच्छा देऊया. इकडे या साईडला तुम्ही बघू शकता आपले स्वर्गीय नानूशेठ मुकादम पिंपळस भिवंडी रणजित शेठ मुकादम यांचा खंड्या आणि त्या साईडला तुम्ही वरती बघू शकता त्यांचा पिंट्या. ही घरची गाडी त्यांची आज मैदानामध्ये दाखल झालेली आहे. तर मंडळी या साईडला तुम्ही बघू शकता ज्या बैलाची खरोखर चर्चा होती मागच्या वर्षी आणि या सीझनला पण चांगली असं आता नाव करतोय तो उलवेकरांचा महाद्या आजच्या या उसाटण्याच्या मैदानामध्ये तुम्हाला पलताना दिसणार आहे. आणि नक्कीच महाद्याची कार्बन कॉपी तुम्ही बघू शकता, उलवेकरांचा छोटा महाद्या सुद्धा आजच्या उसाटण्याच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. शत्रुघ्न म्हात्रे भालगाव यांचा जिगर सुद्धा आजच्या उसाटण्याच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. समोर तुम्ही मित्रांनो बघू शकता खूप सारं नाव करतोय आत्ताच्या या सीझनला विराज प्रवीण पाटील बोनिवली यांचा नशीब हा सुद्धा आजच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. समोर तुम्ही बघू शकता आपला मनीष रमेश म्हात्रे पडगे पनवेल यांचा महबूब पण आजच्या उसाटण्याच्या मैदानामध्ये सज्ज आहे. समोर तुम्ही बघू शकता पिसवलीकरांचा सोन्या अकरा आजच्या या उसाटण्याच्या मैदानामध्ये सज्ज आहे. बघा कसा बसलाय शांत आणि पलायला तितकाच चपल. चला आजच्या गुलालासाठी सोन्याला आपण शुभेच्छा देऊ. समोर तुम्ही बघू शकता कामोठेकरांचा लादेन सुद्धा आजच्या उसाटण्याच्या मैदानामध्ये सज्ज आहे. चित्रा डॉन सुद्धा आजच्या मैदानामध्ये तुम्ही बघू शकता सज्ज आहे. इकडे या साईडला बघू शकता टीम डॅडी ग्रुप यांचा जी रगील आपण त्या दिवशी बघितलं होतं आपल्या चॅनलवरती याची एक छोटीशी रील पण पडली आहे आणि काल बिंजोरला बॅनर सुद्धा पडला होता. आणि मला वाटतं आत्तापर्यंत एक का दोन गाड्या याच्या गुलालाच्या झालेल्या आहेत. आणि बघा मोठा सूर्य पलायचा, त्याचप्रकारे त्याच्या अंगावर तुम्ही चिन्ह बघत असाल ओमचा आणि सूर्याची कार्बन कॉपी सुद्धा दिसते. आणि इकडे या साईडला तुम्ही बघू शकता त्यांच्याच धावणीचा सरदार बसलाय शांत विश्रांती घेत आहे, पळण्याच्या आधीची ही विश्रांती आहे. आणि आजच्या गुलालसाठी आपण दोघांना सुद्धा शुभेच्छा देऊया. मित्रांनो समोर तुम्ही बघू शकता ज्या बैलाची मुंबई बिंजोरला खूप सारी चर्चा आहे आणि मला वाटतं बैल पळतोय पण पाहिजे तितका उजरत नाही. आत्ता नामांकित पैरं होऊन खरोखर खूप साऱ्या गाड्या याच्या होतात. त्या दिवशी तुम्ही बघितलं असेल समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांच्या सुंदर सोबत पळालेला हा साई वालिवलीकरांचा सुंदर, याच्या आधी मला वाटतं मथुरसोबत अनेक साऱ्या बैलांसोबत पळून यांनी आपलं नाव उंचावला घेतलं आहे. जसं मला वाटतं वालिवलीकरांचा लक्ष त्याच्यासोबत सुरुवातीला याच्या गाड्या व्हायच्या, म्हणजे गाड्या सोबत पळायचा आणि त्याच्यानंतर आता खूप मोठ्या मोठ्या पायऱ्यामध्ये हा पलताना दिसतोय.
मित्रांनो, आत्ताच्या घडीला तुम्ही बघत आहात सोनारपाड्या गावची शान बनत चाललाय हा रणजित शेठ म्हात्रे यांचा रॉकेट. खूप साऱ्या मोठमोठ्या लढती याच्या आपल्याला होताना दिसतात आणि प्रत्येक लढतीमध्ये गुलालाचा मानकरी आतापर्यंत झालाय तो. चला, आजच्या मैदानामध्ये पण त्याला गुलालासाठी आपण शुभेच्छा देऊया. आई एकविरा प्रसन्न घोट, काय वाटतं तुम्हाला हा बॅनर बघून आज मैदानामध्ये कोण असेल? सर्जा असेल का दुसरा कोणी असेल? तर चला, जास्त वेळ नाही घेऊ. आज त्यांचा लाडका पिंट्या पिंट्या डोन आजच्या मैदानामध्ये सज्ज आहे उसाटण्याच्या मैदानामध्ये. काल सर्जा होता मैदानामध्ये पळायला, पण गाडी फोल झाल्यानंतर त्यावेळी लवकरच घरी आले. आणि इकडं मोठा सर्जा आणि इकडे नियोजनाचा बादशाह अरुण दादा. चमचमत्या पाच ट्रॉफ्या आजच्या या मैदानामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर आणि पाच नंबरसाठी आज ज्या पण गाड्या असतील त्या गाड्यांना देण्यात येतील. समोर आपले बघा चांगल्या सुट्टी या साईडला तुम्ही बघू शकता लाईन लागली आहे नोंदणीसाठी आणि आता थोडीशी खाली आहे, थोड्या टायमामध्ये आता हे पूर्ण पॅक होऊन जाईल.
आणि गावदेवी प्रसन्न कलदे शिवराम भिवा टाकले कौसा दोन बादल्या सात हजार त्यांना आजच्या मैदानात.
तर तुम्ही समोर तुम्ही बघू शकता एक अशी जोडी ज्या जोडीचा खूप जास्त नाव मुंबई बिंजोरला झाला होता मागच्या काही दिवसात. ती जोडी म्हणजे कर्जत कशालीकरांचा किस्मत आणि एस के नाईक कोलीकोपर आणि दिनेश दुधकर भालगाव यांचा चंदर पळण्यासाठी निघलाय या आजच्या उसरण्याच्या मैदानामध्ये. समोर मित्रांनो तुम्ही गर्दी बघू शकता, सर्व मुंबईचे प्रसिद्ध गाडा मालक स्वतःवर उभे आहेत, आपापल्या जोडींची वाट बघतात गुलाल घेण्यासाठी. सर्वांना आपण शुभेच्छा देऊया. चला, आणि इकडे साईडला गर्दी पण आहे आज मैदानामध्ये. आणि आता या गटामध्ये या सर्व गाड्या चालल्या जातात. आपण एक एक बैलाचं नाव न विचारू, तुम्हाला ज्यांना कोणाला बैलाचे नाव माहिती असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. इथं या साईडला तुम्ही बघू शकता मुंबईचे सर्व प्रसिद्ध गाडा मालक नाव नाव देण्यासाठी आणि नाव फिरवण्यासाठी इथं मैदानामध्ये दाखल झाले स्टेज जवळ.
विजय शेठ नाईक खोलीकोपर पनवेलकरांचा सर्जा पाला सुंदर अशी गाडी पाली सर्जाने.